तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नवी मुंबईमध्ये कुणाची सत्ता येणार, आरपीआयचं स्थान काय, याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आरपीआयचे जिल्हाध्यक्ष महेश खरे सर, स्वागत आहे. खरं तर नाराजी नाट्य महायुतीमध्ये सुरू आहे, परत नवी मुंबईमध्ये नाराजी नाट्य आहे आणि परत आरपीआयने सुद्धा भूमिका घेतली आणि स्वतंत्र बाणा अखेर तुम्ही दाखवत आरपीआयने नवी मुंबईच्या निवडणुकीमध्ये 3 जागा रिंगणात उतरलेल्या आहे. या दोघाही मित्रपक्षांनी तुम्हाला विचारलं नाही.
नमस्कार, मी महेश खरे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. गेली 12-15 वर्ष आम्ही भाजप सरकारकडे आमचं वारंवार त्यांच्याशी युती असताना पहिला पक्ष आहे की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा कास घेऊन त्यांच्यासोबत गेलो आणि त्यामुळे लोकांची प्रतिक्रिया आमच्याबद्दल वाईट असताना सुद्धा आठवले साहेबांनी हिंमत करून भाजपसोबत राहून आज भाजपला कुठल्या स्टेजवर नेऊन ठेवलेलं आहे. पण ती पराक्रमा विसरता आरपीआयला तुम्ही कुठे विश्वासात घेतलं नाही. 14 खासदारकी आली, आमदारकी आली, पण तिथे कुठे आम्हाला विश्वासात घेतलं नाही. फक्त झेंडे आणि दांडे आमच्या हातात देऊन तुमचा प्रचार करून तुम्हाला खासदारांना आमदार करायचा, ही आमची भूमिका आम्ही बजवत गेलो. आज कार्यकर्त्यांची भावना असते की जरा ठीक आहे, खासदारकी नाही मिळावर, आमदारकी नाही मिळावर हरकत नाही, पण कमीत कमी कॉर्पोरेशन कार्यकर्त्यांना गेलं पाहिजे ना, सत्ता ही छोट्या पक्षाला तरी मिळाली पाहिजे की नाही, ही भावना तुमच्या मनात दिसत नाही. आज नव्या मुंबईमध्ये आम्ही जवळजवळ 15 सीटं लढणार होतो, 15 सीटची तयारी केली, शेवटपर्यंत आम्हाला युती होणार आहे, युती होणार आमच्या
बोलणी कुणाशी करत होते? शिवसेनेशी बोलणी?
भाजप बरोबर.
भाजप म्हणजे कोण? भाजप इथे भरपूर जण आहे.
भाजपमध्ये गणेश नाईकांकडे बरोबर आम्ही बोलतो, मंदा म्हात्रे बरोबर बोलत होतो, संजू नाईक बरोबर बोलतो. त्यानंतर आम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर खासदारांशी बोललो, इथले अध्यक्ष आहेत शिवसेने त्यांच्याशी बोललो, पण दोन्ही पक्षाने आम्हाला देतो दे बोलले, पण जागा आम्हाला सोडली नाही. पण दुर्दैव ही गोष्ट अशी आहे की आज आंबेडकर चळवळीचा ऱ्हास करण्याचा विचार यांचा दिसतोय असं मला वाटतंय नवी मुंबईमध्ये. कारण आंबेडकर चळवळ ही बंदच झाली पाहिजे अशा प्रकारची जर धारणा असेल तर आम्ही जे जे आंबेडकर चळवळीमध्ये जे वागलेली कार्यकर्ते ज्या ज्या पक्षात काम करतात आम्ही त्यांच्याशी विनंती करणार आहोत.
पण तुमचं स्थान कमी आहे म्हणून तुम्हाला नाकारलं असेल ना, तुम्ही याच्यावर कधी मंथन केलं का नाही? आरपी आपलं स्थान कमी आहे म्हणूनही आपल्याला विचारत नाही.
आमचं स्थान आमच्या आमच्या लेवलला बरोबर आहे. ज्या वेळेस तुम्हाला आमची गरज लागते तेव्हा आमचं स्थान बरोबर असतं. आता जेव्हा निवडून गेलं आणि आता आम्हाला इलेक्शनमध्ये तुमची आमची दोघांची मतं मिळून आम्ही निवडून जाईल तर आम्हाला ते स्थान देता येत नाही. म्हणजे स्थान छोटं कोणाचं मोठं कोण हे कोणी ठरवणार आहे आता?
मग तुम्ही महाविकास आघाडीकडे पर्याय उभा असताना सुद्धा किंवा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न वर किंवा त्यांच्याकडून तुम्हाला विचारलं गेलं नाही का की
शेवटच्या क्षणापर्यंत रामदास आठवलेंचा एक आदेश होता की भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी यांना सोडून यांच्या व्यतिरिक्त कोणाशी युती करायची नाही, कारण आमचा मित्र पक्ष गेली कित्येक वर्ष त्यांच्याबरोबर असल्यामुळं आम्ही साहेबांचा आदेश असल्यामुळे आम्ही इतरांशी चर्चा नाही केली, तर आमच्याकडे मार्ग मोकळे होते.
विश्वासघात दोघांनी केला की कुणी केला जास्त?
आम्हाला आमच्याशी दोघांनी आमच्यावर विश्वासघात केला, एकनाथ शिंदेच्या गटाने सुद्धा आणि भाजपने सुद्धा.
सध्या नवी मुंबईमध्ये सगळे राजकारण आहे, शिवसेना विरुद्ध भाजपा, एक नेता, एक आरपीआय जिल्हाध्यक्ष, कसं पाहता या सगळ्या तडजोडी झालेल्या आहेत, वाटाघाटी सुरू झालेल्या आहेत आणि सगळे उधळपट्टी सध्या प्रशासनाची असेल, इथल्या लोकांची आता होणार आहे, पैशाची होणार आहे. एक नवी मुंबईकर म्हणून कसं पाहता या सध्याच्या राजकीय घडामोडीकडे?
आम्हाला असं वाटतंय की देशामध्ये लोकशाही जिवंत राहणारच नाही, कारण देश हा समतेवर आधारित देश आहे. हा देश लोकशाहीला मानणारा देश आहे. या देशातली जनता लोकशाहीवर जास्त विश्वास ठेवते, पण जी काही लोक आहेत ज्यांच्याकडे संपत्ती आणि सत्ता आहे त्याचा दुरुपयोग करून एखादा छोटा पक्षाला सुद्धा लोकशाहीमध्ये त्याला सामावून घेण्याची पात्रता त्यांच्या अंगात येत नाही, हे दुर्दैव आहे. कारण प्रत्येक माणसाला समसमान हक्क असले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधानामध्ये रिझर्वेशनची जागा दिली, ह्या रिझर्वेशन याचा अर्थ काय भीक नाही आहे, ती समसमान येण्यासाठी त्याला रिझर्वेशन जागा दिली आहे. आज तुम्ही आमच्याबरोबर युती करता कारण आमची काही मतं तुम्हाला अपेक्षित जातात म्हणून तुम्ही निवडून जाता.
खासदारकीला तुमची युती होती, तुम्ही सपोर्ट केला होता, मग त्यानंतर खासदारांनी वगैरे तुम्हाला कधी विचारलं का?
हा, खासदारांनी विचारत तर नाही, निवडून गेल्यापर्यंत ते काय विचार, आम्हालाच फोन करावा लागतो आणि आम्हीच त्यांना विचारतो साहेब आम्हाला वेळ द्या किंवा आम्हाला काही जागा देतो म्हणतात पण देत नाही.
मग तुम्ही मंदा म्हात्रेंना सपोर्ट केला?
मंदा म्हात्रे सुद्धा आम्ही मदत केली, प्रचार केला त्यांच्या, त्यांनाही निवडून आणलं, त्यांनाही विचार त्यांचे पण त्यांना पण मला वाटतं एबी फॉर्म दिले.
मग त्या विचारतात की नाही तुम्हाला?
नाही, ते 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 विचारतात, ते तसं काय त्यांचं काय आमच्याबद्दल चांगलं मत आहे.
ओके, विचारात घेतात ते तुम्हाला.
हा,
मग आता ही जी निवडणूक आहे सध्या खूप पैशांवर पाऊस पडतोय, पैशांवर लोक खरेदी केली जातात, पैशांवर मतदार विकले गेले जाणार आहेत. कसं पाहता हे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटने लिहून दिली, ज्या घटनेने आपण इथपर्यंत प्रवास करतोय, या सगळ्याच परिस्थितीचा एक मनाला बाबासाहेबांचा एक आपला तुम्ही आहात, पक्षाचे आहात, एक नेता आहेत आणि एक अभ्यास करणारे आहात, कसं पाहता याच्याकडे?
हे जनतेने निर्णय दिला पाहिजे, कारण जनतेला माहीत पडला पाहिजे जो पैसा देतो याचा अर्थ तो तुम्हाला गुलाम करतो. मत बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिले, हे तुमचं मत तुम्ही स्वतः जाणलं पाहिजे, आपण कोणाला मतदान केलं पाहिजे आणि कोणत्या व्यक्ती आपल्याकडे पैसे येतोय आणि तो मत मागतोय, तर अशा माणसाला तर मतं देऊच नाही माणसाने. आणि जी माणसं बिकाऊ होणार आहे, लाचार होणार आहे, त्यांनी लाचारी पत्करावी. कारण कित्येक वर्ष या देशावरती गुलामगिरी आम्ही बघितली डोळ्याने.
ब्रिटिशांचं राज्य होतं, तर त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांनी ह्या देशावर राज्य का केलं की आमच्या देशातली लोकांची मानसिकता गुलामीकडे जाण्यासाठी जास्त असते, पण त्याला स्वावलंबी राहावं, म्हणजे स्वाभिमान राहावं ही धारणा त्यांच्या डोक्यातच नाही. लोक आजकाल आजचं बघतात, उद्याचं बघत नाही. पण फ्युचरमध्ये येणाऱ्या पिढीचा तुम्ही हा विचार करणार नाही तर याचा अर्थ तुम्ही ह्या पैशाच्या जीवावर जे इलेक्शन लढतात त्यांना तुम्ही निवडून येणार तर तुमची गुलामी निश्चितच आहे.
सर, आता मग 3 जागा कुठे कुठे लढवतायत, तुम्हाला ते निवडून येतील असं वाटतंय?
आमच्या झोपडपट्ट्या आहेत. बेलापूर सेक्टर 8मध्ये 28 प्रभागामध्ये एक आमचा कॅन्डिडेट उभा आहे. त्यानंतर तुर्भ्या स्टोरला 20 नंबर प्रभाग आहे, तिथे अभिमान जगताप, अंजली जगताप म्हणून उभी आहे. त्यानंतर तिसरा आमचा दिघ्याला आमचा एक कांबळे म्हणून बाई आहे, लेडीज, ते उभे आहेत. आणि एक काटे म्हणून होता आमचा, कैलास काटे, त्याला आमच्याकडनं लेट झाल्यामुळं त्यांना त्या तुतारी घेतली, तोही आमचाच उमेदवार आहे.
पण चिन्ह काय आहे सध्या यांना?
अजून आम्हाला चिन्ह दिलेलं नाही आहे.
चिन्ह आता वाटप होईल.
वाटप होईल चिन्ह.
सर, काय प्रश्न आहेत सध्या नवी मुंबईमध्ये?
नवी मुंबईमध्ये काय, हे धनाढ्य लोकांसाठी नवी मुंबई निर्माण करण्याचं काम कोण करतंय हे जनतेने सांभाळलं पाहिजे. जी जनता मतदार असतात, मतदार राजा असतो असं म्हणतात, जर मतदार राजाला आपली मताची हक्क आणि अधिकार काय असतो हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ही धनाढ्य लोक सत्तेत राहतील आणि सत्तेत जाताना तुम्ही गरिबी गरीबच राहणार, श्रीमंत श्रीमंतच होत जाणार आहे.
सर, कुणाची येईल महापालिकेमध्ये सत्ता, काय वाटतं? एक आरपीआयचा जिल्हाध्यक्ष म्हणून सध्याची माहोल सुरू झालाय असला तरी पण काय अंदाज, काय वातावरण कुणाच्या बाजूने फिरतंय, पालिका कुणाची असणार आहे, नायकांची की शिंदेची?
कसं आहे की हे चित्र स्पष्ट त्यावेळेस होईल की ज्यावेळेस रणधुमाळी जेव्हा बाजारात प्रचार अपप्रचार माहोल तयार होईल आणि त्या माहोलमध्ये कोण किती ताकदवार आहे त्याच्यावरून त्याची ताकदीचा अंदाज घेऊन आपण सांगू शकतो की सरकार कोणाचं होऊ शकतं.
माहोल सुरू होईल, लोक होते महेश खरे यांनी सुद्धा दिलखुलास बातचीत केलेली आहे. शिवसेना भाजपने आम्हाला विचारात न घेतल्यामुळे आगामी काळामध्ये त्यांना जो निवडणुकीवर मोठा फटका बसू शकतो अशी भूमिका आरपीआयने व्यक्त केली आहे. सर, खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या उमेदवारांनी तुम्हाला सुद्धा निवडणुकीच्या दृष्टीने.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हे होते महेश खरे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.